मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी घडामोड, महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप घडवणारा महत्त्वाचा टप्पा. सुप्रीम कोर्टातून उद्धव ठाकरे यांच्या हाती सर्वात मोठा निर्णय. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया. देशाच्या राजकारणाला नवीन राजकीय कलय देणारी सर्वात मोठी बातमी. सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीश यांच्याकडून उद्धव ठाकरे यांच्या हाती शिवसेना. नेमकं काय घडलंय? शिवसेना धनुष्यबाण चिन्ह शिंदेच्या हातातून निसटतंय, शिंदेचे आमदार खवळले. मित्रांनो, महत्वाची बात अपडेट बघूया सविस्तर, नेमकं काय घडतंय दिल्लीच्या तख्तावरती आणि सुप्रीम कोर्टामध्ये. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या दोन वर्षांपासून सुरू असलेला शिवसेनेचा गोंधळ, फूट आणि सत्ता संघर्ष असा आता निर्णायक टप्प्यावरती येऊन पोहोचलाय मित्रांनो. आणि याच टप्प्यावर उद्धव ठाकरे यांच्या शिवसैनिकांचा मोठा जल्लोष सुरू झाल्याचं यावरून पुन्हा एकदा दिसतंय. सुप्रीम कोर्टाचे वकील असीम सरोदे यांनी शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का देत कपिल सिब्बल यांनी देखील उडवली शिंदे गटाची आणि भाजपची झोप. आमदारांना झोप लागेना, इकडे ठाकरेंचा आनंद गगनात मावेना. या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या पुढील दहा वर्ष राजकारणामध्ये खूप मोठी राजकीय घडामोड घडवून आणतील. त्या दृष्टीनं उद्धव ठाकरेंनी आपली खूप मोठी खेळी केल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, त्यावरूनच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या प्रकारचा उद्धव ठाकरेंशी विश्वासघात झाला, ठाकरेंना संपवण्याचा प्लॅन आखला गेला, ठाकरेंची शिवसेना कशी संपेल, महाराष्ट्रातून कशी हद्दपार होईल यासाठी चहूबाजूंनी प्रयत्न केले गेले. मित्रांनो, त्याचसाठी महत्त्वाची घडामोड, शिवसैनिकांच्या आनंदाचा पारावार उरला नाही. सुप्रीम कोर्टाने काही दिवसांपूर्वी घेतलेल्या सुनावणीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या बाजूने वातावरण झुकत असल्याचे संकेत दिले गेले होते. धनुष्यबाण कोणाचा हा केवळ चिन्हांचा प्रश्न राहिला नव्हता, तर ते राजकीय अस्तित्व, बाळासाहेब ठाकरे यांच्या वारशाचा आणि महाराष्ट्रातील सत्ता संतुलनाचा प्रश्न निर्माण झाला होता. दोन हजार बावीस साली एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसलं, मोठं बंड केलं आणि उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावरून खाली खेचलं.
ही उद्धव ठाकरेंसाठी खूप मोठी संकटातील बातमी होती, दुःखाची बातमी होती. ज्या व्यक्तीला राजकारणामध्ये आपण गेली चाळीस वर्ष सांभाळलं त्याच व्यक्तीकडून उद्धव ठाकरेंचा राजकीय गेम झाला आणि सत्तेतून पायउतार ठाकरे झाले. ठाकरेंच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये पहिले उद्धव ठाकरे असे होते की ज्यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद सांभाळलं आणि त्यांनाच तशा प्रकारे मुख्यमंत्रीपदावरून खाली खेचलं गेलं. हा एकनाथ शिंदेंनी केलेला प्लॅन आता त्यांच्या उलट सुरू झाला आहे. ठाकरेंचं सरकार पाडलं तेव्हा चाळीस आमदारांनी फुटून वेगळी शिवसेना उभारली. नंतर त्यांनी भाजपसोबत जाण्याचा प्लॅन केला, सत्ता स्थापन केली, शिंदे मुख्यमंत्री झाले. निवडणूक आयोगाने नव्या गटाला शिवसेना हे नाव दिलं, धनुष्यबाण हे चिन्ह दिलं, ज्यामुळे उद्धव ठाकरे यांना शिवसेना बाळासाहेब ठाकरे या नावाने वेगळा पक्ष चालवावा लागला. मात्र उद्धव ठाकरेंनी सगळ्या निर्णयाला सुप्रीम कोर्टात तेव्हाच आपलं आव्हान दिलं होतं, दावा केला होता, शिवसेना आमची आहे. त्यानंतर शिंदे गटाने के बंड केल्यानंतर मूळ पक्षाची दिशा बदलली, त्यामुळे त्यांचं मूळ पक्ष देखील म्हणणं योग्य नसल्याचं ठाकरेंनी आपले मुद्दे मांडले. निवडणूक आयोगाने चुकीचा निकष लावला, पक्षातील बहुमतावर नव्हे तर संस्थात्मक सातत्यावरती निर्णय व्हायला हवा असं ठाकरेंच्या वतीनं सुप्रीम कोर्टात सांगितलं गेलं. शिवसेना हा केवळ निवडणूक पक्ष नसून आंदोलन, विचारधारा आणि बाळासाहेबांची भावना या पक्षाने जोपासली आहे. शिंदे गटाने ती विचारधारा सोडून दिली आहे असं स्पष्ट मत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं होतं. या तर्काच्या पार्श्वभूमीवरती सुप्रीम कोर्टाने आयोगाकडून पूर्ण दस्तऐवज, सदस्य यादी, निधी तपशील मागवले आहेत. या हालचालीमुळे न्यायालय खऱ्या शिवसेनेच्या मूळ ओळखीचा शोध घेत असल्याचा तेव्हाच अर्थ लागला होता. उद्धव ठाकरे नेहमी सांगतात की शिवसेना हे केवळ नाव नाही तर ती आमच्या रक्तात आहे. बाळासाहेबांची विचारधारा मी जपली आहे आणि आम्ही हिंदुत्वावरून कधीच दूर गेलो नाही असं शिवसेना प्रमुखांनी वारंवार सांगितलं होतं. तेच उद्धव ठाकरे वारंवार सांगतायत. त्यांनी मुख्यमंत्रीपदाच्या काळातही मराठी अभिमान, मुंबईचा विकास आणि समान धर्मनिरपेक्ष भूमिका या तिन्ही गोष्टी एकत्र ठेवण्याचा प्रयत्न केला. मात्र एकनाथ शिंदेंनी एका बाजूला उद्धव ठाकरेंना बाजूला सारण्याचा जो प्रयत्न केला आता त्यांच्या अंगलट येत आहे. या सगळ्या घडामोडी सुप्रीम कोर्टात घडतायत. त्यामुळे कपिल सिब्बल आणि असीम सरोदे यांनी स्पष्टपणे म्हटलंय की सुप्रीम कोर्टातून निवडणूक आयोग आणि एकनाथ शिंदेंची शिवसेनेचे चाळीस आमदार असतील आणि सध्याच्या घडीचे असणारे राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष तिघांवर देखील अपात्रतेची कारवाई होऊ शकते.
त्यामुळे याला जबाबदार तिघे आहेत. निवडणूक आयोग आहे, राहुल नार्वेकर आहेत, एकनाथ शिंदे आहेत. जशा प्रकारे या तिघांनी एकमेकांचा निकालाचा चेंडू एकमेकांकडे फिरवला आणि स्वतःची बाजू वरचढ करून घेतली, या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रात, देश देशात सुप्रीम कोर्टाला आवडल्या नाहीत. सुप्रीम कोर्ट हे संविधानावरती चालतंय, देशामध्ये लोकशाही आहे, हुकुमशाहीचा टक टप्पा महाराष्ट्रात देशात कुठेच नाही. त्यामुळे आता शिंदे गटातील आमदार मात्र बिथरलेले आहेत. खूप मोठा धक्का त्यांना बसला आहे. शिंदे गटाने बंड करताना पक्षाच्या संविधानाचं उल्लंघन केलंय हे आता तपासलं जात आहे. बाळासाहेब ठाकरेंनी ज्यांना वारसदार मानलं ते उद्धव ठाकरे आहेत, हे ऐतिहासिक सत्य देखील तपासलं जात आहे. निवडणूक आयोगाने बहुमतावरच निर्णय घेणे पुरेसं नाही, मूल्याधिष्ठित घटकांचा विचार व्हायला हवा, या देखील गोष्टी सुप्रीम कोर्ट आता तपासत आहे. या टिप्पणीमुळे ठाकरे उद्धव ठाकरे गटात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये शिवसेना आणि धनुष्यबाण परत उद्धव ठाकरेंच्या हाती जाणार का, या सगळ्या चर्चा असतानाच असीम सरोदे, कपिल सिब्बल यांच्या मतेने बारा, तेरा, चौदा नोव्हेंबरला महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा जल्लोष तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळेल. तो नुसता जल्लोष नसेल, ती नंतरची दिवाळी असेल, असंही त्यांनी आपलं स्पष्ट मत व्यक्त केलंय. ज्या जर सुप्रीम कोर्टाने उद्धव ठाकरे यांच्या बाजूने निकाल निर्णय दिला तर महाराष्ट्रात राजकीय भूकंप घडेल आणि पुन्हा शिंदेंना आपली सत्ता गमवावी लागेल. त्यामुळे शिंदे गटाला नव्या नावाने नवा पक्ष स्थापन करावा लागेल. शिवसेनेचं अधिकृत नाव चिन्ह ठाकरेंना परत मिळाल्यामुळे त्यांना नवीन चिन्ह शोधावं लागेल. सत्तेचा वैधतेचा प्रश्न निर्माण होईल. सध्या उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांच्या नावाचा हा पक्ष शिवसेना तो नावारूपास आला, पुढील काही कालावधीत त्यांना नवा पक्ष शोधावा लागेल. इथपर्यंत सुप्रीम कोर्ट सरळ सरळ थेट आदेश देऊ शकतंय आणि हा भाजपला सगळ्यात मोठा तगडा झटका राहणार आहे. कारण शिंदे गट भाजपचा महत्त्वाचा सहकारी आहे. शिवसेना परत उद्धव ठाकरेंच्या ताब्यात आल्यास महाराष्ट्रातील आगामी निवडणुकीमध्ये भाजपसमोर सर्वात मोठं आव्हान उभं राहील. भावनिक लाट महाराष्ट्रात निर्माण होईल. शिवसैनिकांसाठी धनुष्यबाण केवळ चिन्ह नाही, ते भावना, निष्ठा आणि बाळासाहेबांचा आशीर्वाद आहे. हे चिन्ह उद्धव ठाकरेंकडे परत आल्यास कार्यकर्त्यांचा उत्साह द्विगुणित होईल. त्या दृष्टीनं उद्धव ठाकरेंनी मात्र आपलं प्लॅनिंग सुरू केल्यास दिसतंय.
दुसरी बाजू बघितली तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे सगळे आमदार पुन्हा शिंदेंची एका झटक्यात साठ सोड साथ सोडतील. महाराष्ट्रात नवीन राजकीय समीकरण उदयास येईल आणि पुन्हा ठाकरेंची शिवसेना सत्तेमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. हे या घडीची सर्वात मोठी अपडेट आपल्यासमोर मांडता येते. मित्रांनो, अशा वेळी राजकीय प्रतिमा, राजकीय चित्र काय होईल ते आगामी दिवसात समजेलच, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंचा विजय निश्चित होईल. त्यावेळेस सहा वर्ष पक्षावर बंदी कोणकोणत्या आमदारावरती येते, पक्षावर येते का, हे देखील पाहण्यासारखा मुद्दा राहील. तेव्हा याला काही दिवस लागतील. तोपर्यंत मित्रांनो आपण इथेच थांबूया. महाराष्ट्राच्या राजकारणात शिवसेना नावाचं वादळ पुन्हा एकदा नव्याने घोंगावतंय, ते देखील ठाकरेंच्या हातात शिवसेना देऊन हे पुन्हा एकदा सिद्ध होईल. याबद्दल मित्रांनो आपणास काय वाटतंय, आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रात पुन्हा ठाकरेंची शिवसेना अव्वल स्थानी. धन्यवाद.